आर्याचं इविक्शन झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र हा बिग बॉस मराठीच्या मेकर्सवर खूप जास्त भडकला होता. त्याच्यामागचं कारण असं होतं की प्रेक्षकांची इच्छा होती की निक्की आणि अरबाज या दोघांना शिक्षा होऊन ते घराच्या बाहेर जावे आणि ॲटलिस्ट आपल्या आर्याला घराच्या बाहेर न जाता घरातल्या घरात राहूनच काहीतरी शिक्षा द्यावी. पण तसं काही न करता आर्याला डायरेक्टली घराच्या बाहेर काढण्यात आलं आणि डायरेक्टली ह्या ज्या निक्की आणि अरबाज आहेत त्यांना सेव्ह करण्याचा प्रयत्न तिकडे होतोय. याच गोष्टीमुळे संपूर्ण महाराष्ट्र भडकलेला आहे. आणि त्यानंतरच हे जे बिग बॉसचे MAKERS आहेत त्यांच्यापैकी एक सदस्य जे आहेत केतन नावाचे जे आपले व्यक्ती आहेत ते क्रिएटिव्ह टीममध्ये आहेत ह्यांच्या बिग बॉसच्या, त्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे की ही जी काही ट्रोलिंग आमच्याबद्दल होते ह्यांच्यावर आम्ही खुश असतो, म्हणजे निगेटिव्ह पब्लिसिटी होऊ द्या किंवा पॉझिटिव्ह, पण त्या दोघींवेळेस आम्ही खुश असतो त्या दृष्टिकोनातून की ॲटलिस्ट आमच्या शोची चर्चा तरी होते. पण ज्या ज्या वेळेस हे प्रेक्षक आमच्यावर भडकलेले असतात त्या भडकलेल्या प्रेक्षकांमधून किंवा त्यांचे जे काही मतं आहेत त्याच्यामधून आम्ही जे काही चांगलं करता येईल अशा प्रकारच्या ज्या गोष्टी या करत असतो. कारण की ज्या पद्धतीने प्रेक्षकांना ही गोष्ट आवडत नाही तर ती गोष्ट आम्ही न करण्याचा प्रयत्न करत असतो. आता माझं म्हणणं असं आहे की बिग बॉसचे MAKERS या आठवड्यामध्ये अरबाज आणि निक्की या दोघांपैकी एका सदस्याला घराच्या बाहेर काढणार का? योग्य न्याय त्यांना मिळणार का? म्हणजे प्रेक्षकांना मिळणार का योग्य न्याय? कारण की प्रेक्षकांचीच मागणी आहे की अरबाज किंवा निक्की या दोघांमधला एक सदस्य या घराच्या बाहेर गेला पाहिजे. आणि जे काही वोटिंग ट्रेंड्स आहेत त्याच्यामध्ये देखील सर्वात खाली हा अरबाज आहे, कारण की खूप लोकांना वाटतं की अरबाज हा या आठवड्यात घराच्या बाहेर गेलाच पाहिजे. मग आता ही गोष्ट बिग बॉसचे MAKERS ते मान्य करतील का, काढतील का अरबाजला गेमच्या बाहेर, हेच मला बघणं इंटरेस्टिंग राहणार आहे. कारण की इंटरव्ह्यू वगैरे करत असताना हे तर लोक सांगतात की नाही नाही प्रेक्षकच आमचं सर्वस्व आहे, प्रेक्षक जे म्हणतील तेच आम्ही करणार. पण रियालिटीमध्ये असं काही नसतं, नुसतं आपलं उगीचच पाणी लावायचं, उगीच त्यांना मस्का मारायचा प्रयत्न करायचा प्रेक्षकांना, या प्रकारच्याच गोष्टी होत असतात. तेच माझं मत आहे आता की इथून पुढे बघणं इंटरेस्टिंग राहणार आहे की प्रेक्षकांच्या मताला मान मिळून या आठवड्यामध्ये अरबाज घराच्या बाहेर जाणार का, हे बघणं खूप जास्त इंटरेस्टिंग राहणार आहे. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.